खरोखर आज पैलवान धाबा आणि टुरिझमचं ह्या ओपनिंग झालं. ह्या ओपनिंगसाठी आज चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांनी त्यांचा मोलाचा वेळ दिला आणि खरोखर माझेही प्रोग्राम बाहेर होते, पण हा माझ्या घरचाच कार्यक्रम आहे. त्या घरच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आज पैलवान धाब्याचं ओपनिंग केलं. मी पहिल्यांदा ह्या सगळ्यांना, शहा साहेब असतील किंवा माझे बंधुराज असतील, सुजित रणजित असतील किंवा पैलवान निखिल असेल, ह्या सगळ्यांना पहिल्यांदा मी शिवसेनेच्या वतीनं छायाताई शिंदे उपनेता म्हणून मी त्यांना एक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि मी एवढंच सांगेन, एकदा खासाल तर हजार वेळा येसाल. आणि खरोखर अख्खा मसूर हा इतका प्रसिद्ध आहे आणि आत्तापर्यंत त्यांच्या 5 ब्रँच झाल्यात. येणाऱ्या 2024मध्ये ह्या 10 ब्रँच म्हणजे टोटल 15 ब्रँच करायच्या हे यांचं टार्गेट आहे. आणि 1000% माझा अगदी आशीर्वाद आहेच, पण अगदी शुभेच्छासुद्धा आहेत की येणाऱ्या 2024मध्ये ह्या 15 शाखा ओपन झाल्याच पाहिजेत. कारण हे सगळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज जर खवय्या म्हणले तर सगळे जास्त आपल्या सातारा जिल्ह्यात आहेत आणि प्युअर व्हेज असल्यामुळं सगळ्यात जास्त पसंती ही पैलवान धाब्याला दिली जाते. आज सातारा कोल्हापूर हायवे आहे, ह्या हायवे रोड टच हे आपला पैलवान धाब्याची ब्रँच आहे आणि ही नवीन ब्रँच आपण इथं टुरिझममध्ये, गौतमी टुरिझममध्ये आपण ओपन केली. आज गौतमी टुरिझममध्ये इथं जर गार्डनचा विचार केला तर अतिशय सुंदर गार्डन आहे. जवळजवळ 4000 पब्लिक बसेल एवढी मोठी ह्या गार्डनची कॅपॅसिटी आहे. तुम्ही इथं अगदी फोटो सेशन करू शकता. या गार्डनमध्ये वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे साखरपुड्याचा कार्यक्रम करू शकता, लग्न समारंभ करू शकता, रिसेप्शनचे कार्यक्रम करू शकता, बारशाचे प्रोग्राम करू शकता, अनेक पद्धतीनं कार्यक्रम करू शकता. लहान मुलांसाठी एन्जॉयसाठी सुद्धा आहे. भरपूर अशा पद्धतीनं इथं एकदा ह्या गार्डनमध्ये आलं की असं बाहेर जायची सुद्धा मानसिकता होत नाही. अशा सुंदर पद्धतीनं हे इतकं मोठं गार्डन आहे आणि ह्या गार्डनमध्ये सगळ्या सुखसुविधा मला नाही वाटत कराड तालुक्यामध्ये कुठे आहेत आणि त्या फक्त इथंच गौतमी टुरिझम आणि आमच्या पैलवान धाबा याच पद्धतीनं इथं मसूरमध्ये हे सगळं आहे. तर मी ग्राहकांना रिक्वेस्ट करीन, तुम्ही एकदा आमच्या पैलवान धाब्याला आणि गौतमी टुरिझमला भेट द्या आणि एकदा खाल तर खरोखर हजार वेळा याल. आमचा अख्खा मसूर हा स्पेशल आहे आणि म्हणूनच मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटकडून शिवसेना उपनेता म्हणून मी माझ्या बंधुराजांना आणि शहा कंपनींना मी ह्या हॉटेलला अगदी भरभरून भगव्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.